bulletin मध्ये महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया. कबूतरखाना बंदी प्रकरणी आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये महत्त्वाची सुनावणी. महाधिवक्तांना भूमिका स्पष्ट करण्याचे दिले आदेश दिले होते. कबूतरखान्यांमुळे उद्भवणाऱ्या आरोग्याच्या समस्यांसंदर्भात देखील उच्च न्यायालयानं सुचवलेल्या तज्ज्ञांच्या समितीची देखील राज्य सरकार कोर्टात घोषणा करू शकतं. तज्ज्ञ लोकांची समिती नेमण्याचे कोर्टानं सांगितलं होतं, त्यावर राज्य सरकार आपली भूमिका स्पष्ट करेल. अजूनही कबूतरखान्यावर बंदी कोर्टानं कायम ठेवली आहे. यापुढे कोर्ट नेमकं काय निर्देश देतं याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. कबूतरखाना बंदीच्या समर्थनार्थ आज मराठी एकीकरण समितीच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार आहे. जैन मुनींनी दिलेल्या धमकीला मराठी एकीकरण समितीच्या वतीनं उत्तर दिलं जाणार आहे. दरम्यान याआधीच मराठी एकीकरण समितीला दादर पोलिसांकडून नोटिसा देण्यात आल्या आहेत. या प्रकरणी मराठी एकीकरण समितीनं मुस्कटदाबी होत असल्याचं म्हटलेलं आहे.
jain muni जे आहेत ते शस्त्र काढण्याची भाषा करतायत, मोर्चे काढण्याची भाषा करतायत, कायदा सुव्यवस्था परिस्थिती बिघडवण्याची भाषा करतायत, कोर्टाचा अवमान करतायत, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे. मग यावरती पोलिसांनी काय भूमिका घेतली, काय कारवाई केली, राज्य वाऱ्यावर सोडलंय का, शहरामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडणार आहे का, हे सगळे प्रश्न आमच्या मनामध्ये आहेत.
जैन समाजाला राष्ट्रीय जैन महासंघाकडून शांततेचं आवाहन करण्यात आलंय. कबूतरखान्यांसंदर्भातील सुनावणीनंतर जैन समाजाची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे आणि त्यानंतर जैन समाज आंदोलनाची दिशा ठरवणार आहे. shaktipeeth mahamarg जाणाऱ्या गावातील ग्रामपंचायतींमधील ग्रामसभेमध्ये पंधरा ऑगस्टला महामार्ग विरोधी ठराव पारित करण्याचे तसेच महामार्गासाठी जे शेत अधिग्रहित होण्याची अपेक्षा आहे त्या शेतांमध्ये राष्ट्रीय ध्वज फडकवून तिरंगा फडकतो आमच्या शेतात, shaktipeeth mahamarg नको आमच्या वावरात अशा आशयानं विरोध सुरू केला जाणार असल्याची माहिती आहे. shaktipeeth महामार्गाला विरोध करण्यासाठी काही दिवसांपूर्वी खास ऑनलाईन बैठक पार पडली अशी माहिती एबीपी माझाला मिळाली आहे. या बैठकीमध्ये खासदार छत्रपती शाहू महाराज, माजी खासदार विनायक राऊत, माजी खासदार राजू शेट्टी, आमदार अमित देशमुख, आमदार अरुण अण्णा लाड आणि कैलास पाटील, माजी आमदार ऋतुराज पाटील, माजी आमदार वैभव नाईक यांच्यासह shaktipeeth mahamarg जाणाऱ्या बारा जिल्ह्यातील अनेक राजकीय प्रतिनिधींची उपस्थिती होती. माजी आमदार बच्चू कडूंना मुंबई सत्र न्यायालयानं दोषी ठरवलंय. सरकारी कामात अडथळा आणत कर्मचाऱ्याला धमकावल्याचा आरोप आहे. मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला होता आणि त्यानुसार मुंबई सत्र न्यायालयानं त्यांना दोषी ठरवत तीन महिन्यांच्या कारावासाची शिक्षाही सुनावली आहे. सोबतच तीन वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये प्रत्येकी पाच हजार रुपये दंडही ठोठावलाय. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी मंत्रालय अनेक्स बिल्डिंगच्या सातव्या मजल्यावरच्या कार्यालयात माहिती तंत्रज्ञान विभागाचे संचालक प्रदीप पी यांच्यासोबतच्या चर्चेदरम्यान काही वाद झाला होता. दिव्यांग किंवा दुर्धर आजाराचं प्रमाणपत्र सादर करून बदलीचा लाभ घेतलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील शिक्षकांच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्याचा निर्णय जिल्हा परिषदेनं घेतलाय. यासाठी अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयाकडून दोनशे ब्याऐंशी प्रमाणपत्रांची पडताळणी केली जाणार आहे. तर नाशिकच्या उपसंचालक आरोग्य सेवा विभागाकडून अडुसष्ट प्रमाणपत्रांची पडताळणी केली जाणार आहे.
राज्यात दोन हजार तेवीस मध्ये उन्हाळी कांद्याच्या दरात मोठी पडझड झाली होती. त्यानंतर शेतकऱ्यांना दोनशे क्विंटलच्या मर्यादेत प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपये अनुदान देण्याचं जाहीर केलं होतं. या योजनेतील काही अर्ज प्रलंबित होते. अशा चौदा हजार सहाशे एकसष्ट शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख तीस हजार पाचशे सात रुपये इतका निधी मंजूर करण्यात आलाय. या अनुदानाचा नाशिक जिल्ह्याला सर्वाधिक लाभ होणार आहे. आज राष्ट्रवादीची कोर कमिटीची बैठक पार पडणार आहे. ajit pawar, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, सुनील तटकरे, धनंजय मुंडे, नरहरी झिरवळ या बैठकीमध्ये उपस्थित राहतील. बैठकीत अनेक दिवसांपासून रखडलेलं महामंडळ वाटप, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदावरून सूरज चव्हाण यांची हकालपट्टी झाल्यानंतर रिक्त पदावर अध्यक्ष निवड, महायुतीमधील नेतेच सध्या एकमेकांबद्दल खालच्या भाषेत टीका करतायत, या संदर्भात राष्ट्रवादीची काय भूमिका, अशा अनेक विषयांवर बैठकीमध्ये चर्चा अपेक्षित आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची mandal yatra भंडाऱ्यामध्ये पोहोचते. यात्रेमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे, आमदार रोहित पवार, आमदार जितेंद्र आव्हाड, माजी गृहमंत्री अनिल देशमुख, माजी आरोग्यमंत्री राजेंद्र शिंगणे हे प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच्या त्रिमूर्ती चौकामध्ये मंडल यात्रेचा समारोप होणार आहे. यात्रेच्या माध्यमातून भाजपला ओबीसींबाबत असलेला राजकीय पुळका कसा पोकळ आहे हे दाखवण्यासाठी जबाबदारी देण्यात आली आहे. काँग्रेसमधल्या गटबाजीला कंटाळून उपाध्यक्ष pratibha shinde यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. ऐन स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर त्यांचा राजीनामा काँग्रेस पक्षासाठी जळगावमध्ये मोठा धक्का मानला जातोय. pratibha shinde लवकरच अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. नवी दिल्ली इथं केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी भेट घेतली. यावेळी त्यांनी सोलापूर मुंबई दिल्ली अशी थेट विमानसेवा सुरू करण्याची मागणी केली. या सेवेमुळे सोलापूर आणि परिसरातील नागरिकांना मुंबई आणि दिल्ली इथे प्रवास करणं सुलभ होईल, तसंच व्यापार आणि व्यावसायिक संबंधांना चालना मिळेल म्हणून सांगितलं. या भेटीमुळे सोलापूरच्या कनेक्टिव्हिटी आणि विकासाला चालना मिळण्याची अपेक्षा आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस तक्रार प्राधिकरणानं दिलेल्या निर्देशांचं पालन न झाल्यानं महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालकांना अंतिम इशारा देण्यात आलाय. पंचवीस ऑगस्टपर्यंत अहवाल न दिल्यास कठोर कारवाईचा प्राधिकरणानं इशारा दिलाय. प्राधिकरणानं पाच जून दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निकालामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या ललिता कुमारी विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य व अन्य या प्रकरणातील निष्कर्ष राज्यातील सर्व पोलीस ठाणे व चौक्यांमध्ये पुन्हा प्रसारित करण्याचे आदेश दिले होते. सहा आठवड्यांचा कालावधी उलटल्यानंतरही अहवाल प्राधिकरणाला प्राप्त झालेला नाही, त्यामुळे प्राधिकरणानं नाराजी व्यक्त केली आहे. राज्यातील अभियांत्रिकी पदविका अभ्यासक्रमांसाठी यावर्षी विद्यार्थ्यांकडून अभूतपूर्व प्रतिसाद मिळालाय. आतापर्यंत एक लाख तीन हजार एकशे पंधरा विद्यार्थ्यांचा प्रथम वर्ष पदविका अभ्यासक्रमासाठी प्रवेश त्यांनी घेतलाय. गेल्या दहा वर्षातील हा सर्वोच्च आकडा असून प्रवेशासाठीची टक्केवारी तब्बल त्र्याण्णव टक्क्यांवर पोहोचली आहे. विद्यार्थ्यांचा वाढता प्रतिसाद पाहून प्रवेशाची अंतिम मुदत चौदा ऑगस्टवरून चार सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे.
मुंबई महानगरपालिकेच्या घनकचरा विभागातर्फे घरगुती सॅनिटरी आणि विशेष काळजीयोग्य कचऱ्याचं संकलन सेवा कार्यान्वित करण्यात आली आहे. ही सेवा आता मोठ्या प्रमाणात कचरा निर्माण करणाऱ्या आस्थापनांसाठी अनिवार्य करण्यात आली आहे. त्यामुळे अशा आस्थापनांनी या सेवेसाठी नोंदणी करून त्यांच्याकडील घरगुती सॅनिटरी आणि विशेष काळजीयोग्य कचऱ्याचं वर्गीकरण करून ते महानगरपालिकेकडे सुपूर्द करणं बंधनकारक आहे. या कचऱ्याच्या संकलनासाठी नोंदणीकृत गृहनिर्माण संस्था, निवासी संकुल, ब्युटी पार्लर, महिला वसतिगृह, शैक्षणिक संस्था या आस्थापनांना पिवळ्या कचरापेटीचं वितरण करण्यात येणार आहे. तर या सगळ्या आस्थापनांकडून आतापर्यंत सुमारे दोनशे दोन टन घरगुती सॅनिटरी आणि विशेष काळजीयोग्य कचरा संकलित करण्यात आलाय. दहीहंडीचा सराव करताना सहाव्या थरावरून कोसळून अकरा वर्षीय गोविंदाचा दहिसरमध्ये मृत्यू झाल्यानंतर हळहळ व्यक्त केली जाते. असं असताना पुढच्या सरावादरम्यान आणि दहीहंडी दिवशी चौदा वर्षाखालील गोविंदांना थरांमध्ये सहभागी करू नका असं आवाहन मोठ्या गोविंदा पथकांनी इतर गोविंदा मंडळांना केलंय. गोविंदांचा सराव अंतिम टप्प्यात आहे. उत्सवात हंड्या फोडताना गोविंदा पथकांमध्ये चौदा वर्षाखालील गोविंदा सहभागी झाले तरी त्यांना थरांवर हंडी फोडण्यासाठी सामील करू नका असं आवाहन मोठ्या गोविंदा पथकांनी सगळ्या छोट्या मोठ्या मंडळांना केलेलं आहे. सत्तावीस ऑगस्टपासून गणेशोत्सव सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर कोकणातल्या गणेश भक्तांचा प्रवास सुखकर होण्यासाठी मुंबई गोवा महामार्गावर अवजड वाहनांना तेवीस ऑगस्टपासून बंदी करण्यात येणार आहे. तेवीस ऑगस्टला संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते एकोणतीस ऑगस्टला रात्री बारा वाजेपर्यंत, दोन सप्टेंबरला सकाळी आठ वाजल्यापासून चार सप्टेंबरला रात्री आठ वाजेपर्यंत, तसंच सहा सप्टेंबरला सकाळी आठ वाजल्यापासून ते आठ सप्टेंबरला रात्री आठ वाजेपर्यंत हे बंदी आदेश राहणार आहेत, अशी माहिती रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी दिली आहे. नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला प्रवाशांचा जोरदार प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे. ही रेल्वे सुरू झाल्यानंतर पहिल्याच रविवारसाठी म्हणजे सतरा ऑगस्टला वेटिंग लिस्ट तयार झाली आहे. दहा ऑगस्टला या रेल्वेचा पंतप्रधान मोदींनी ऑनलाईन हिरवा झेंडा दाखवून उद्घाटन सोहळा केला. दरम्यान इतर दिवसांसाठीही पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्यामुळे नागपूर पुणे वंदे भारत रेल्वेसाठी फायद्याची ठरेल असं चित्र सध्या तरी दिसून येत आहे. बेस्ट बसच्या तिकीट दरवाढीमुळे मुंबईतील उपनगरीय रेल्वेच्या प्रवासी संख्येमध्ये वाढ झाली आहे. मध्य रेल्वेच्या दैनंदिन प्रवासी संख्येत तब्बल दोन लाखांची वाढ झाली असून दररोज सकाळी चाळीस लाख प्रवासी संख्या आता बेचाळीस लाखांवरती पोहोचली आहे. रेल्वे प्रशासनाच्या माहितीनुसार तिकीट आणि पास विक्रीत झालेली वाढ ही प्रवासी संख्येतल्या बदलाचं द्योतक आहे. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरती कार चालकांकडून परदेशी नागरिकांना धमकावून त्यांना लुबाडण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी सहार पोलीस ठाण्यामध्ये दोन गुन्हे दाखल करण्यात आले असून यातील फसवणूक करण्यात आलेली एक व्यक्ती अमेरिकन नागरिक असून दुसरा व्यक्ती ऑस्ट्रेलियाचा राहणार आहे. पहिल्या तक्रारीमध्ये अमेरिकन नागरिक फ्रँक कॉफमन यांनी विमानतळाहून एका पंचतारांकित हॉटेलमध्ये जाण्यासाठी उबर ॲपद्वारे कार बुक केली असता कार चालक आरोपी अरुण मिश्रा यांनी फ्रँक कॉफमन यांना रस्त्यात थांबवून त्यांच्याकडील महागड्या मोबाईल आणि पैशांची मागणी केली.
ठाण्यातील जुना कळवा ब्रिजवरून काल रात्री पावणे नऊच्या सुमारास एका अज्ञात महिलेनं उडी मारलेली. अग्निशमन दलाच्या जवानांनी आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या कर्मचाऱ्यांनी महिलेला बाहेर काढले. मात्र रुग्णालयात दाखल केलं असता महिलेला मृत घोषित करण्यात आलंय. अधिकचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. विवाहानंतर सासरी सातत्यानं मानसिक छळ होत असल्यानं नागपूरमध्ये एका विवाहितेनं आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. संगीता बिसेन असं आत्महत्या करणाऱ्या विवाहितेचं नाव आहे. संगीताचं लग्न दोन हजार चौदा मध्ये शामराव बिसेन याच्यासोबत झालं होतं. मात्र तेव्हापासून सातत्यानं पतीकडून मानसिक छळ केले जायचे, त्यामुळे संगीतानं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. आटपाडी तालुक्यातील करगणी येथील तरुणाचा संशयास्पद अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आलाय. शंकर तुकाराम निळे असं मृतकाचं नाव आहे. घटनेनंतर गुन्हे अन्वेषण विभागाचं पथक गावात दाखल झालं असून पोलिसांनी तिघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. शंकर निळे हा मालवाहतुकीचा व्यवसाय करत होता. सकाळी फिरायला गेलेल्या ग्रामस्थांनी करणी बाळेवाडी रस्त्यावरती कोकरे विहिरीजवळ त्याचा मृतदेह पाहिला. मृताच्या नाकातोंडातून रक्त येत असल्याचं दिसून आलं. घटनेची माहिती मिळताच आटपाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. कल्याणमधील खडे गोलिवली परिसरामध्ये चार वर्षांच्या चिमुकलीची हत्या करण्यात आली आहे. वडील चोरीच्या गुन्ह्याखाली असल्यानं आईनं दुसरं लग्न केल्यानं चुलत मावशीनं मुलीला स्वतःच्या घरी नेलं. मात्र चिमुरडीची काम करायला लागत चिमुरडीचं काम करायला लागत असल्याच्या रागानं मावशीनं मारहाण केली आणि यामध्ये तिचा जागीच मृत्यू झाला. मृत्यूनंतर गादीत गुंडाळून मृतदेह जंगलात फेकला गेला. मुलीची आई मुलीला पुन्हा परत घेण्यासाठी गेली असता हा प्रकार उघडकीस आला. शेअर मार्केटमध्ये झालेला तोटा भरून काढण्यासाठी एका युवतीनं आपल्याच सख्या बहिणीच्या सासरी चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. गुजरातच्या या युवतीनं पुरुषाचं वेषांतर करून वसईमध्ये तब्बल दीड कोटींची चोरी केली होती. मात्र युवतीच्या स्कार्फवरून तिला हेरलं आणि गुजरातून अवघ्या बारा तासात तिला अटक केली. सहासष्ट वर्षीय भानुशालींना घरातील बाथरूममध्ये कोंडून दीड कोटींचे दागिने घेऊन ती फरार झाली होती. पोलिसांनी आरोपीकडून दीड कोटींचे दागिने हस्तगत केले. या महत्त्वाच्या बातम्यांसह bulletin मध्ये आता वेळ झाली.